चॅनलच्या माध्यमातून या गोष्टी मी ऐकलेल्या आहेत, म्हणून मी संधी घेतो. तीन तीन आमदार तीन तीन आमदार तीन तीन आमदार काय करतायत ना हे इलेक्शनला कळेल आणि तेव्हा तुम्हाला कळेल की तुम्ही लोकांसमोर जात असताना तुमचा बुरखा कसा फाटलेला आहे, लोकांनी तुम्हाला कसं जागेवरती आणलेलं आहे. या ठिकाणी जी पाण्याची व्यवस्था शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही केलेली आहे ती कोणाचा बापही आला ते तरी ते करू शकत नाही पुढच्या वीस वर्षात तरी. खरा कार्यकर्ता असतो ना तो हे उपाय शोधत असतो, तो खोटं बोलून स्वतःवरती फोकस घेण्याचा प्रयत्न करत नसतो. हे आम्ही केलेलं आहे. आजही मी महापालिका आयुक्तांबरोबर डी पी डी सीची बैठक झाली आणि पालकमंत्री होते, त्या बैठकीत मी हेच सांगितलं की तुमचे जे मुंबईचे हायड्रॉलिक इंजिनियर आहेत, मुख्य जल अभियंता, हे या बाबतीत सिरियस नाहीत, त्यांना याच्यातलं महत्त्व कळत नाही. जर तुम्ही आता हे जर आम्हाला या दोन चार दिवसात रिलीफ नाही दिलात तर मात्र मला लोकांना घेऊन रस्त्यावर उतरावं लागेल. मी आता आयुक्त आणि पालकमंत्र्यांना दोघांनाही दुपारच्या आजच्या मीटिंगमध्ये ठणकावून सांगितलेलं आहे. आम्ही एक शिस्त म्हणून, एक संयम म्हणून त्या ठिकाणी वेळ देतोय, परंतु त्या ठिकाणी दिलेल्या वेळेत शब्द पुरा केला नाही की आम्हाला याच्यापुढे असंच समस्यांना सामोरं जावं लागलं तर मात्र या ठिकाणी आम्हाला जी काय मानाची सन्मानाची पदं आहेत ती बाजूला ठेवून एक शिवसैनिक म्हणून त्या ठिकाणी आमचा अवतार त्या अधिकाऱ्यांना दाखवायला लागेल, एवढं आपल्या माध्यमातून सांगतो.
शालेय गणवेशाचे एकच विश्वसनीय ठिकाण. व्हिडिओचे प्रायोजक आहेत Mahendrakar brothers.
Friends Villa, Lifeline Services, Smith Gallery, Sakshi Events.
Mahendrakar brothers.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मुंबईसह महाराष्ट्रामध्ये पाऊस पडल्यानंतर बऱ्याच ठिकाणी पाणी तुंबलं किंवा अतिवृष्टी झाली पावसाची असं म्हणायला हरकत नाही. पण हे सर्व होत असताना मुंबईतील लोअर परळ, दक्षिण मुंबईतील या विभागामध्ये कुठेतरी पाणी टंचाईला नागरिकांना सामोरं जावं लागतंय. आपण आता आमदार, वरळीचे आमदार Sunil Shinde यांच्यापर्यंत आलेलो आहोत. शिंदे साहेब, आपली आज पोस्ट बघितली फेसबुकवरती आणि नागरिकही सांगत होते शिंदे साहेबांकडे तक्रारी दिलेल्या आहेत आम्ही, पाणी टंचाईला लोकांना सामोरं जावं लागत होतं. साहेब, हा विषय तुम्ही हाताळताय असं आम्हाला कळलं, म्हणून आम्ही ह्या विषयाची पूर्ण माहिती घेण्यासाठी आपल्यापर्यंत आलेलो आहोत. सर, सांगा ना.
शालेय गणवेशाचे एकच विश्वसनीय ठिकाण. व्हिडिओचे प्रायोजक आहेत महेंद्रकर ब्रदर्स.
एक तर मुळात असं आहे की सगळ्यात पहिलं तुमच्याबद्दल बोलतो. जी साऊथच्या स्तरावरती तुमचा टी आर पी वाढतोय हे मला या ठिकाणी अभिमानाने सांगावं असं वाटते. हे काय तुम्हाला चढवण्याच्या गोष्टी नाहीत, परंतु तुमचा एकंदर <clears throat> मीडियाच्या माध्यमातून लोकांशी जाण्याचा किंवा लो संपर्क साधण्याचा वेग वाढलेला आहे. लोक स्वतःहून पुढे येऊन जागरूकतेने वेगवेगळे प्रश्न मांडतायत. याचा अर्थ असा असतो की त्या चॅनलच्या माध्यमातून लोकांना कुठेतरी न्याय मिळतोय आणि म्हणून मी म्हटलं की कदाचित आता तुमचा टी आर पी या ठिकाणी वाढलेला आहे आणि त्यामुळे आपल्या माध्यमातून या ठिकाणी बोलत असताना अधिकारवाणीने हे सांगेन की आता मागाशीच आपणच बोललात की शिंदेसाहेब हे प्रकरण हाताळत आहेत. या जी साऊथमध्ये, या worli विधानसभेमध्ये प्रत्येक समस्या, प्रत्येक गोष्ट ही मी आमदार म्हणून हाताळत असतो आणि त्या प्रत्येक गोष्टीचा संबंध किंवा त्या प्रश्न प्रत्येक गोष्टीसाठी सूचना किंवा याच्याशी चर्चा या माननीय आदित्य साहेबांशी होत असतात. अलीकडच्या काळामध्ये फॅशन झालेली आहे किंवा ती एक स्टाईल झालेली आहे की या विभागामध्ये तीन आमदार आहेत, काय करतायत असं बोललं की कोणाला तरी वाटते की आपल्याला फाजील प्रसिद्धी मिळते. ती प्रसिद्धी नाही तर ती तुमची अधोगती आहे. तुम्ही चुकीच्या मार्गाने जाताय, चुकीच्या मार्गाने बोलताय आणि म्हणूनच मी सुद्धा निवडणुकीची वाट बघतोय. निवडणूक आल्यानंतर खऱ्या अर्थानं तुमचा कस लागतो. आमदार म्हणून तुम्ही खरोखर जनतेची कामं करताय की आता निवडणूक येते म्हणून चुकीच्या बातम्या पसरवून स्वतःवरती फोकस मारून चार मतं कशी पदरात पडतील आणि मग चार मतं पदरात पडून शिवसेनेला या ठिकाणी कसा धोका निर्माण होईल अशा सुपारी घेतलेली काही मंडळी इकडे आहेत. त्यांना जर असं कुठेतरी दिव्य स्वप्न असेल या माध्यमातनं तर ते दिव्य स्वप्न त्यांचं भंग होणार आहे, हे मात्र पहिल्यांदा सांगतो. खरं म्हणजे आता तुम्ही मला एक सामाजिक विषयासंबंधाने दैनंदिन लोकांच्या जीवनाच्या ज्वलंत समस्येविषयाने आलात, परंतु आपल्या चॅनलच्या माध्यमातून ह्या गोष्टी मी ऐकलेल्या आहेत म्हणून मी संधी घेतो. तीन तीन आमदार, तीन तीन आमदार, तीन तीन आमदार काय करतायत ना हे इलेक्शनला कळेल आणि तेव्हा तुम्हाला कळेल की तुम्ही लोकांसमोर जात असताना तुमचा बुरखा कसा फाटलेला आहे, लोकांनी तुम्हाला कसं जागेवरती आणलेलं आहे. ठीक आहे, योग्य वेळी बोलू, अजून याच्यात बरंचसं काही बोलण्यासारखं आहे, हा तर फक्त इशारा आहे.
शालेय गणवेशाचे एकच विश्वसनीय ठिकाण. व्हिडिओचे प्रायोजक आहेत महेंद्रकर ब्रदर्स.
एक लक्षात ठेवा, या ठिकाणी जी साऊथमध्ये काय किंवा मुंबई शहरामध्ये काय किंवा या पूर्ण शहरामध्ये पाण्याचं नियोजन होतंय ते अतिशय चुकीचं होतंय. पाण्याच्या नियोजनाचा कुठेतरी पुनर्विचार व्हायला पाहिजे हे सातत्याने बोलणारा लोकप्रतिनिधी मी आहे. याचं कारण की या सगळ्या समस्या आम्ही आता नाही किंवा ह्या सगळ्या प्रश्नावरती आता नाही तर शिवसेनेचा साधा कार्यकर्ता असल्यापासून मी निगडीत आहे. या सगळ्या मुंबई शहराला माहिती आहे की या शहराचा पाणी प्रश्न असेल, आरोग्याचा प्रश्न असेल, तर शिवसेनेचे नेते दत्ताजी नलावडे यांचं नाव लोक हक्काने घ्यायचे. कारण शेवटी या मुंबई शहराचं पाण्याचं नेटवर्क असेल, हॉस्पिटलची संपूर्ण चैन असेल, कचऱ्याचा विल्हेवाटीचा प्रश्न असेल, या सगळ्यामध्ये ते माहीर होते, त्यांचा अभ्यास होता, अधिकारी त्यांना कधी खोटं बोलायचे नाहीत. आणि त्यांच्यासोबत राहिलेला हा Sunil Shinde आहे. या सुदैवाने आम्ही, मी आजही म्हणतो की आम्ही खऱ्या अर्थानं लोअर परळची मंडळी सुदैवी आहोत, कारण आम्हाला तलावातनं थेट अठ्ठावन्न इंचाची लाईन जी तुळशी पाईप रोड, ज्याला पूर्वीचा तुळशी पाईप रोड म्हणतात, तिथनंही थेट लाईन आमच्या सेनापती बापट मार्गावरती आलेली आहे मातुल्या मिलपर्यंत. आणि तिथनं मग वेगवेगळ्या गणपतराव कदम मार्गाला, तिथून शंकरराव नरमपतवर बारा इंचाची लाईन, गणपतराव कदम मार्गावरून एका बाजूला बारा इंचाची लाईन, दुसऱ्या बाजूला नऊ इंचाची लाईन, शंकररावला दुसऱ्या बाजूने नऊ इंचाची लाईन. आता आम्ही ती आमदार मी गेल्या तीन वर्षांनी पाठपुरावा करून ती नऊच्या ऐवजी बाराची करून घेतली. त्याच्यानंतर चोवीस इंचाची लाईन सेनापती बापट मार्गावरून थेट ती तुमच्या रखांगी चौकापर्यंत, मग तिथनं मध्ये वेस्टर्न रेल्वे आहे, वेस्टर्न रेल्वेच्या तिथनं त्या ठिकाणी त्याला बूस्टर दिलेला आणि ते संपूर्ण पाणी डिला रोड बिडीच्या परिसरात त्या ठिकाणी येत असते. त्या ठिकाणी मग सीताराम जाधव मार्गावरती बाराची लाईन, मी नगरसेवक असताना एक लाईन वाढवून घेतली आहे, नऊ इंचाची दुसरी लाईन सेनापती बापट मार्गावरती. खिमजी नागजी चाळीमध्ये पहिली केस अशी आहे की ज्याला महापालिकेच्या इतिहासात या शहरामध्ये महापालिकेची मुख्य जलवाहिनी सहा इंचाची, ज्याला वॉटरमेन बी एम सीच्या त्या संपूर्ण सिस्टममध्ये वॉटरमेन म्हणतात, ती सहा इंचाची लाईन आम्ही बिल्डिंगपर्यंत बिल्डिंगच्या आतमध्ये घेऊन गेलेलो आहे. हे पहिल्यांदा झालं आणि एकदम मुबलक पाणी, त्याच्यामुळे ह्या काही भागात खरोखर फार मोठ्या प्रमाणावरती पाणी आहे. परंतु अलीकडच्या काळामध्ये कुठेतरी मग सनमिल गल्लीच्या काही भागामध्ये, दत्तायरेच्या मार्गावरील काही भागामध्ये, इवन बिडीच्या डिला रोडच्या काही भागामध्ये मध्ये मध्ये शॉर्ट सप्लाय होत असतो. कधी कधी मग त्या गावडे चौकामध्ये एखादी जलवाहिनी फुटते, त्याच्यामुळे हा प्रॉब्लेम निर्माण होतो. माहीमला काही ठिकाणी जलवाहिनी फुटण्याचं एक स्पॉट आहे, कारण हेवी व्हेकल आहेत, हेवी ट्रॅफिक आहे, सातत्याने दबाव असतो आणि त्यामुळे ह्या ठिकठिकाणी मग इथे कुठेतरी कमी दाबाने पाणी जाण्याचा प्रश्न म समस्या तयार होते. गेली चार ते पाच दिवस या ठिकाणी ही पुन्हा एकदा समस्या उच या समस्येने उचल खाल्लेला आहे. एकतर अलीकडच्या काळामध्ये आम्ही म्हटलं ना की तुम्हाला इकडचं सगळं नेटवर्क आम्हाला माहिती आहे. आता आमच्याकडे टॉवर मिलच्या जागा गेल्या, मिलच्या पूर्वी मिलच्या मिलच्या जागांमध्ये तीन तीन चार चार हजार लोक असायची, बरोबर आहे. तीन तीन चार चार हजार लोकांना त्या ठिकाणी पाणी पुरत होतं.
त्या ठिकाणी पाणी पुरत होतं, कधी पाण्याची समस्या निर्माण झाली नाही. लोक असं म्हणतात की आता टॉवर आले तिकडे गेले नाही, मिलच्या ह्याच्यात पूर्वीचंच नेटवर्क आहे, लक्षात ठेवा. आम्ही त्यांची बाजू घेत नाही, परंतु जो खरा कार्यकर्ता असतो, जो खरा सामाजिक कार्यकर्ता असतो आणि ज्याची नाळ लोकांशी जोडलेली असते ना, त्यालाच हे माहीत असते. उठसूट काही खोटं सांगून पुढारपण करणार नाही, कळणार नाही. पूर्वी मिलची स्वतःची तलाव होती, मिलमध्ये स्वतःच्या लाईन होत्या. अलीकडच्या काला काळामध्ये तलाव सगळी बुजलेली आहेत. आणि ते जे तीन तीन चार फिनिक्स मिलमध्ये सात हजार लोकं होती, कधी पाण्याचा अपुरा पुरवठा झाला नाही. मातुल्यामध्ये साडेचार ते पाच हजार लोकं होती, कधी पाण्याचा पुरवठा अपुरा झाला नाही. मोरारजी मिल म्हणजे आता तुमचा पेनिन्सुला कॉर्पोरेट पार्क असेल, डाऊन मिल असेल, पाण्याचा अपुरा पुरवठा कधीच झाला नाही. कारण ह्या सगळ्या चोवीसच्या लाईनवरतून ह्या सगळ्या लाईन होत्या आणि तोच पाणी पुरवठा त्या त्या तिथल्या टॉवरमध्ये होतोय. काही बोंब मारतात की टॉवरमध्ये पाणी, टॉवरमध्ये, अरे टॉवरमध्ये चोवीस तास पाणी याचा अर्थ त्या टॉवरमध्ये तिथे जलाशय बांधलेले असतात. प्रत्येक टॉवरच्या सोसायटीचं पाण्याची टँक असते, बी एम सीचं जे पाणी येते त्यात जमा होते आणि चोवीस तास ते वापरलं जाते. आता काय आपण चाळीमध्ये राहतो, चाळीमध्ये आम्हाला चाळीमध्ये पण बी एम सीने त्या व्यवस्था केलेल्या आहेत. एखाद्या चाळीवाल्यांना वाटलं की आपल्याला अपुरा पाणी पुरवठा होतोय तर आम्ही त्या ठिकाणी टँक बांधून देऊ. त्या ठिकाणी मात्र इलेक्ट्रिकल मोटर बी एस टीच्या मार्फत तुम्हाला घ्यावी लागेल आणि मग तुम्ही चोवीस तास करू शकता. असे प्रयोग आम्ही केले. मी बेडीसाईमध्ये तो प्रयोग केलेला आहे, आपल्या सनमिल गल्लीमध्ये तो प्रयोग केलेला आहे. खरा कार्यकर्ता असतो ना, तो हे उपाय शोधत असतो, तो खोटं बोलून स्वतःवरती फोकस घेण्याचा प्रयत्न करत नसतो. हे आम्ही केलेलं आहे. आता ह्या सगळ्याबद्दल म्हणजे ह्या मी फक्त दत्ता अहिरे, सीताराम जाधव मार्ग आणि काही ठिकाणचा पाण्याचा प्रश्न होता, परंतु पाण्याचा प्रश्न या ठिकाणी आल्यानंतर आम्हाला राहवत नाही. कारण या ठिकाणी जी पाण्याची व्यवस्था शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही केलेली आहे ती कोणाचा बापही आला ते तरी ते करू शकत नाही पुढच्या वीस वर्षात तरी. हे सगळं नेटवर्क आम्हाला माहिती आहे, कारण आम्ही दत्ताजी नलावडेंचं बोट धरून फिरलेलो आहे. आम्ही महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांबरोबर रात्र रात्रभर फिरून समस्या जाणून घेतलेल्या आहेत, रात्र रात्रभर फिरून त्या ठिकाणी त्याच्यावरती उपाययोजना करून घेतलेल्या आहे. म्हणून हे सगळं आम्ही अधिकारवाणीने सांगू शकतो. आता या ठिकाणी पाण्याच्या समस्या निर्माण झाली, त्याच्यावर मी दोन दिवसापूर्वी बोललो होतो. मी त्यावेळेला एचीना फोन केला होता की आता हे अति चाललेलं आहे, कारण मुंबई शहरामध्ये आता पाणी पुरवठ्यात कुठेही कट नाही, महापालिकेने डिक्लेअर नाही केलं की दहा टक्के वीस टक्के. आता तलाव भरून वाहत असताना हे का हा ही समस्या का निर्माण झालेली आहे? त्याच्यामुळे मी दोन दिवसापूर्वी त्यांना सांगितलं होतं, जर आता ना आता हे अति चाललेलं आहे, कारण मधल्या काळामध्ये मी विधान परिषदेच्या सभागृहात सुद्धा हे बोललो होतो की मुंबईचं जे पाण्याचं नेटवर्क आहे पाणी पुरवठ्याचं ते चुकीचं आहे, त्याच्यामध्ये सुधारणा व्हायला पाहिजे.
जसं वरळीचं जलाशय आहे, इथून रिझर्व्ह वायरमधनं पाणी येते, तर त्याच्याऐवजी आता त्यांनासुद्धा डायरेक्ट सप्लाय दिला पाहिजे. ज्या ह्यांच्या जसं चोवीस इंचाची लाईन आमच्याकडे आहे तसंच फिफ्टी एटची लाईन पुढे नेऊन त्यांना डायरेक्ट सप्लाय द्या आता तिथनं. कारण ज्याला रिझर्व्ह वायर भरतील त्याच्यानंतर पुढच्या लोकांचं नेटवर्क त्याची लेवल जोपर्यंत होत नाही तोपर्यंत पुढच्या लोकांना पाणी जात नाही. मग ही समस्या worli बिल्डिंगचा असेल, worli पोलीस कॅम्प असेल, प्रेमनगर, मायानगर, डेअरी, इकडे सगळीकडे ही समस्या बरेचदा निर्माण होते, कारण ती एका लेवलपर्यंत रिझर्व्ह वायर भरल्यानंतरच ते पाणी सोडलं जाते. दुसरी गोष्ट अशी आहे की महानगरपालिकेचे काही अधिकारी त्या ठिकाणी बसून बदमाशी करतात, कारण त्यांना मी मी मगाशी आजही मी महापालिका आयुक्तांबरोबर डी पी डी सीची बैठक झाली आणि पालकमंत्री होते, त्या बैठकीत मी हेच सांगितलं की तुमचे जे मुंबईचे हायड्रॉलिक इंजिनियर आहेत, मुख्य जल अभियंता, हे या बाबतीत सिरियस नाहीत, त्यांना याच्यातलं महत्त्व कळत नाही. जर तुम्ही आता हे जर आम्हाला या दोन चार दिवसात रिलीफ नाही दिलात तर मात्र मला लोकांना घेऊन रस्त्यावर उतरावं लागेल. मी आता आयुक्त आणि पालकमंत्र्यांना दोघांनाही दुपारच्या आजच्या मीटिंगमध्ये ठणकावून सांगितलेलं आहे.
Friends Villa, Lifeline Services, Smith Gallery, Sakshi Events.
Mahendrakar Brothers.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
मला त्याच्यानंतर आत्ता दोन तासापूर्वी अधिकाऱ्यांचे फोन आलेले आहेत की दोन दिवस आम्हाला द्या, आम्ही दोन दिवसात हा पाणी पुरवठा सुरळीत करतो. मी त्यांना विचारलं प्रॉब्लेम मला सांगा ना, कारण तुम्ही आता तिकडे जलाशय पूर्ण भरलेली आहेत, तुम्ही आता पाणी कपात रद्द केलेली आहे, परंतु पाणी ज्या दाबाने यायला पाहिजे त्या दाबाने येत नाही. मी आयुक्तांना हेच सांगितलं, तुम्ही मला एक तास पाणी द्या, पण ते योग्य दाबाने यायला पाहिजे, तिथे प्रेशर ड्रॉप होतोय तुमचं, पाण्याचा दाब कमी होतोय, याची कारणं शोधायला पाहिजे तुम्हाला, हे का होतंय. कदाचित असं आहे की आता कुठेतरी फार मोठा लिकेज झालेला असेल किंवा कुठेतरी ब ब पाण्याचं न नियोजन करताना कुठल्या तरी विभागामध्ये तुम्ही आता ॲडिशनल लाईन दिले आहेत का, म्हणजे जी साऊथला जे आमच्या लोकसंख्येप्रमाणे मिळणारं पाणी आहे ते अन्य ठिकाणी वळवलं आहे का, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला शोधायला पाहिजे. आम्ही पण शोधतोय की आमचं जे आम्हाला जी साऊथच्या दरडोई जे आम्हाला पाणी मिळते त्याप्रमाणे हे पाणी मिळते की नाही याचा आता आम्ही शोध घेतोय. मला त्यांनी स्पष्ट सांगितलेलं की या दोन तीन दिवसात पाणी पुरवठा सुरळीत होईल, नाही सुरळीत झालं तर मात्र आम्हाला या ठिकाणी निश्चितच या महा मुख्य जल अभियंत्यांना त्या ठिकाणी घेराव घालावा लागेल, कारण पाण्यासारखी समस्या, पावसाचं पाणी तुमच्या माझ्या घरात पाणी नाही अशी अवस्था आता हे अति झालेलं आहे. आम्ही एक शिस्त म्हणून, एक संयम म्हणून त्या ठिकाणी वेळ देतोय.
परंतु यो त्या ठिकाणी दिलेल्या वेळेत शब्द पुरा केला नाही की आम्हाला याच्यापुढे असंच समस्यांना सामोरं जावं लागलं तर मात्र या ठिकाणी आम्हाला जी काय मानाची सन्मानाची पदं आहेत ती बाजूला ठेवून एक शिवसैनिक म्हणून त्या ठिकाणी आमचा अवतार त्या अधिकाऱ्यांना दाखवायला लागेल, एवढं आपल्या माध्यमातून सांगतो.
आमदार Sunil Shinde यांनी महानगरपालिकेच्या अभियंत्यांना एक प्रकारे इशारा दिलेला आहे, पाण्याचा प्रश्न त्वरित त्याचा नि- निपटारा झाला पाहिजे, नसल्यास तीव्र आंदोलन होण्याची शक्यता नाकारता येत नाही. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, साऊथ मुंबई न्यूज, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी साऊथ मुंबई न्यूज चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.